जुन्नरचे आमदार sharaddada_sonavane यांच्या विरोधात जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाली आहे. पंचायत समितीचे गटनेते दिलीप गांजाळे यांनी तक्रार दाखल केली आहे. तर ते तक्रारीमध्ये म्हणतायत, मौजे गोंद्रे येथील जिल्हा परिषद शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमावेळी भाषणात आमदार sharad sonvane यांनी माझ्याविषयी बदनामीकारक विधाने केली होती. त्याचा मी त्यांना जागेवरच प्रत्युत्तर दिले होते. त्याचा राग मनात धरून दिनांक 22 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 वाजता वडज या ठिकाणी लग्न कार्याच्या वेळी त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. ते म्हटले होते, तू दुसऱ्या तालुक्यातून आला आहेस, तुला तालुक्यात राहायचे आहे का? मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगून तुझ्या घरच्यांसह तुला संपवून टाकीन. तसेच शिवजयंती कार्यक्रमाच्या वेळी शिवनेरी किल्ल्यावर माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या समवेत राष्ट्रगीत चालू असताना मी चणे खात असल्याचा व्हिडिओ तूच व्हायरल केला. या संदर्भात त्या क्लिपचा माझ्याशी कुठलाही संबंध नसताना मला जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे. तरी वरील इसम आमदार sharaddada_sonavane यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी, मला पोलीस बंदोबस्त मिळावा. जर माझे जीवाचे काही बरे वाईट झाले तर त्यास आमदार sharad sonvane जबाबदार असतील, असे तक्रारीमध्ये म्हटलं आहे.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.